आणि यानंतरची बातमी अकोल्यातून आहे. अकोल्यामध्ये 16 वर्षीय मुलीवर अत्याचार करणारा नराधम आता अटकेत आहे. त्याला अटक करण्यात आली आहे. इंदूरमधून तौहीद खान समीर खान या नराधमाला अटक करण्यात आली आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी चाकूचा धाक दाखवत त्यानं अत्याचार केला होता. गेल्या 6 दिवसांपासून तो फरार होता. अकोला पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी मध्य प्रदेश, गुजरात आणि उत्तर प्रदेशमध्ये सर्च ऑपरेशन राबवलं होतं. दरम्यान आज दुपारी 12 वाजता अकोल्यामध्ये आरोपीवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी सकल हिंदू समाजाचा जनआक्रोश मोर्चा निघणार आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी एका हिंदू अल्पवयीन मुलीवरती त्यानं अत्याचार केलेला होता. चाकूचा धाक दाखवून त्यानं अत्याचार केला आणि यानंतर पोलिसांनी 3 वेगवेगळ्या राज्यांमध्ये मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये सर्च ऑपरेशन राबवून आरोपीला अटक केलेली आहे. तौहीद खान समीर खान असं त्याचं नाव आहे आणि आज त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी जनआक्रोश मोर्चा देखील काढला जाणार आहे. अकोल्यातल्या डाबकी परिसरातली ही घटना आहे. त्या नराधमाचा फोटो देखील समोर आलेला आहे. उमेश अलोणे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. उमेश, कशा पद्धतीनं सर्च ऑपरेशन राबवलं गेलं, त्याला कसं पकडलं आणि आज कशा पद्धतीनं नागरिकांकडून रोष व्यक्त केला जाणार आहे?
प्रज्ञा, गेल्या 6 दिवसापासून हा तोहिद खान जो आहे तो फरार होता आणि गणपती विसर्जनाच्या दिवशी एका अल्पवयीन हिंदू मुलीवर त्याने अत्याचार केला होता आणि त्यानंतर तो फरार होता. त्यानंतर अकोला पोलिसांनी अनेक पथकं त्यासाठी तयार केली होती आणि अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अनेक पथकं जी आहेत ती परराज्यात म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी पाठवली आणि तिथं मोठ्या प्रमाणात सर्च ऑपरेशन राबवलं गेलं होतं. काल रात्रीच्या सुमारास अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं त्याला इंदोर शहरातून अटक केलेली आहे. त्याला अकोल्यात आणण्यात आलेलं आहे. सकाळी 10 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण सर्च ऑपरेशन कसं राबवलं गेलं होतं हे सांगणार आहे. मात्र प्रज्ञा, आज दुपारी 12 वाजता अकोल्यात सकल हिंदू समाजाचा जन आक्रोश मोर्चा आहे. या आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी जी आहे ती मोर्चाद्वारे करण्यात येणार आहे आणि अहिल्यानगरचे आमदार जे आहेत संग्राम जगताप या मोर्चाला संबोधित करणार आहे आणि मोठी एक रोषाची भावना जी आहे ती नागरिकांमध्ये दिसून येत आहे आणि याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, फास्ट ट्रॅकमध्ये प्रकरण चालावं अशी मागणी जी आहे ती सकल हिंदू समाजाकडून करण्यात येत आहे. प्रज्ञा,
ठीक आहे उमेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. आणि आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आयसिसच्या 2 दहशतवाद्यांचा मुंबईमध्ये घातपात करण्याचा डाव होता.